या यशामागे माझा आईचा त्याग आणि तिचे कबाड कष्ट याला मी महत्त्व देईन.
स्वराज्य रक्षक श्री श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर हर जगदंब.
नमस्कार, आपण पाहत आहात MAJHA BHUMIPUTRA news channel. सध्या देशभरात छावा या चित्रपटाची मोठी हवा आहे. हा चित्रपट निर्मिती करताना, या चित्रपटाची कलाकृती उभी करताना कला दिग्दर्शक म्हणून बाळा पाटील या तरुण कलाकाराने महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे. वसई तालुक्यातील वैतरणा परिसरातील तलावपाडा या गावातील तरुण कलाकार बाळा पाटील यांनी ही कलाकृती सादर केली आहे. बाळा पाटील याचा चित्रपटसृष्टीतील प्रवास कसा होता ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. छत्रपती संभाजी महाराज यांच्या पराक्रमी जीवनावर आधारित छावा चित्रपटाची सर्वत्र चर्चा होत आहे. मराठी दिग्दर्शक लक्ष्मण उत्तेकर यांचा देशभर गाजत असलेला छावा चित्रपट सध्या बॉक्स ऑफिसवर जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक कमाई करताना दिसून येत आहे. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या बालकृष्ण प्रभाकर पाटील यास लहानपणापासूनच चित्रकला विषय आवडीचा होता. वैतरणा येथील सरस्वती विद्यालयात दहावीपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर त्याने वसईतील वसई विकसनी दृक कला महाविद्यालयात प्रवेश घेतला. पाच वर्षाचे चित्रकलेचे धडे घेतल्यानंतर कलेसंबंधित वॉल पेंटिंग, कॅनव्हास पेंटिंग अशी जी मिळतील ती कामे करत असताना मुंबईतील दादासाहेब फाळके चित्रनगरीत हवाई जादा नामक फिल्मसाठी विमानाचे मॉडेल बनवण्याचे काम मिळाले आणि तेथूनच त्याचा बॉलिवूड फिल्म इंडस्ट्रीमध्ये प्रवेश झाला. बॉलिवूड चित्रनगरीतील प्रसिद्ध प्रोडक्शन डिझायनर सुब्रतो चक्रवर्ती आणि अमित रे यांच्यासोबत दोन हजार पंधरा साली सहकला दिग्दर्शक म्हणून प्रवास सुरू झाला. त्यानंतर राजी, केसरी, शेरशहा, हाऊसफुल चार, पृथ्वीराज, गुड बॉय, सॅम बहादर अशा अनेक चित्रपटात सहकला दिग्दर्शक म्हणून काम करण्याची संधी त्याला मिळाली. दोन हजार एकोणीस साली बॅडमिंटनपटू सायना नेहवाल यांच्या जीवनावर आधारित सायना या चित्रपटात कला दिग्दर्शक म्हणून काम केलं आहे.
छावा चित्रपटाला मिळत असलेल्या अभूतपूर्व यशात कला दिग्दर्शक म्हणून बाळा पाटील यांचा मोठा वाटा आहे. विशेष म्हणजे वैतरणा येथील सरस्वती विद्यालयात बाळा पाटील यांची आई मिलन पाटील ह्या सेविका म्हणून काम करतात, तर बहीण सुगंधा पाटील ह्या शिक्षिका आहेत. वैतरणा येथील सरस्वती विद्यालयात माजी आमदार राजेश पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष काशीनाथ पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत बाळा पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना सरस्वती विद्यालयाचे अध्यक्ष डी के पाटील यांनी सांगितले की सर्वत्र गाजत असलेल्या छावा चित्रपटात कला दिग्दर्शक म्हणून उत्तम काम करणारा कलाकार हा सरस्वती विद्यालयाचा विद्यार्थी आहे, हे सांगताना मोठा अभिमान वाटत आहे. आपल्या शाळेचे, गावाचे व आगरी समाजाचे नाव देशात मोठं करणाऱ्या या कलाकारास त्यांनी पुढील वाटचालीला शुभेच्छा दिल्या.
कला दिग्दर्शक म्हणून आपण कधीपासून सुरुवात केली?
स माझं दोन हजार बारा तेरा साली कॉलेज कंप्लीट झालं. वसई विकासिनीमध्ये माझं कॉलेज कंप्लीट झालं. त्याच्यानंतर दोन हजार पंधरामध्ये माझं मुख्यतः दादासाहेब फाळके फिल्म इंडस्ट्रीत माझा प्रवेश झाला. आणि पहिली फिल्म होती माझी हवाई जादा म्हणून होती. त्यात मी विमान बनवायचे विमानाचे मॉडेल बनवायचं काम घेतलेलं आणि तिथूनच माझा पुढचा प्रवास सुरू झाला.
आज छावा चित्रपट सर्व देशभर गाजत आहे आणि या चित्रपटामध्ये आपण कला दिग्दर्शक म्हणून काम करताना आपल्या कामाची पोचपावती या चित्रपटाचे दिग्दर्शक आणि सर्व जे दिग्गज दिग्दर्शक आहेत ते करतायत, काय वाटतंय?
अभिमान वाटतो आहे. खरं तर ह्या आधी पण बरेचसे फिल्म केले, पण हा निमित्त नवा चे नवा चेहरा मला मिळाला, त्यामुळे आनंद होतो आहे.
या यशामागे आपण कोणाला महत्त्व देणार आहेत, म्हणजे आपल्या कुटुंबातील व्यक्तींना?
या यशामागे माझा आईचा त्याग आणि तिचे कबाड कष्ट याला मी महत्त्व देईन.
पुढच्या भविष्यात काय महत्त्वाचे प्लॅनिंग असतील?
पुढच्या भविष्यात माझं सध्या तरी मी आता एक मराठी फिल्म लिहितो आहे, त्याचं माझं काम सुरू आहे. त्यावर दोन वर्षात ते लिहून माझं होईल आणि त्यात माझं मराठी चित्रपटाची निर्मितीचा ध्येय आहे माझं.
देशभरात गाजत असलेल्या छावा चित्रपटात आपल्या मुलानेही काम केलेलं आहे, काय भावना आहे?
मला त्याचा खूप अभिमान वाटते आणि असाच याच्यापुढे खूप खूप पुढे जाऊ दे.
अ, आपल्या मुलाला काम करण्यासाठी आपण कशा प्रकारे संधी दिलेली आहे, कशा प्रकारे कामाचं नियोजन केलेलं आहे?
खूप गरीब परिस्थितीत आम्ही पुढे आलो आहे आणि या सरस्वती विद्यालयामुळे अजून खूप पुढे गेलो आहे. या शाळेत खूपच म्हणजे तेव्हा परिस्थिती गरीब होती आणि सगळ्यांनी आम्हाला मदत केली.
आपला मुलगा हा आता देशभरात गाजत आहे चित्रपटाच्या माध्यमातून. काय भावना आहेत, कशा प्रकारे पुढचं आयुष्य असेल?
त्याचं पुढचं आयुष्य खूप मोठं व्हावं त्याने आणि असंच नाव गाजवावं त्याने.
आपला भाऊ बाला पाटील हा छावा चित्रपटाच्या माध्यमातून सर्वत्र प्रसिद्ध होत आहे. त्याची मेहनतीबद्दल आपण काय सांगाल?
नक्कीच अतिशय खडतर प्रवास होता आणि या प्रवासात त्याला अनेकांची साथ लाभली, पण स्वतःच्या हिमतीवर त्याने या बॉलिवूडमध्ये स्वतःचं स्थान निर्माण केलं. अगदी छोट्या कामगारापासून म्हणजे अगदी मॉडेल तयार करण्यासाठी त्याने जेव्हा पहिलं पाऊल टाकलं त्यावेळेस अगदी तो दिवसाच्या मजुरीवर तिथे काम करत होता. हळूहळू तिथला त्याने अनुभव घेतला, स्वतःला घडवलं, शिकला. त्या अनुभवातून त्याने त्याच्या स्वतःच्या जिद्दीवर एक ध्येय डोळ्यासमोर ठेवलं आणि त्या ध्येयाच्या बळावरच तो पुढे एक एक पायरी चढत गेला आणि आज त्याचा रिझल्ट सगळ्या जगासमोर आहे, देशासमोर आहे आणि आम्हाला त्याचा सार्थ अभिमान आहे. आणि सगळ्यात उल्लेखनीय गोष्ट अशी की सरस्वती विद्यालयाच्या माध्यमातून घडलेला आहे तो. आणि ते या माध्यमातून घडल्यानंतर जेव्हा शाळेतले कला शिक्षक घरत सर यांनी त्याच्यातल्या चित्रकलेला हेरून त्याला वेळोवेळी मार्गदर्शन केलं आणि या मार्गदर्शनानेच त्याच्यामध्ये चित्रकलेचं बीज रोवलं गेलं आणि कलेकडे त्याचं मन जास्त रमत गेलं. त्या दहावीनंतर त्याने फक्त मी कलाक्षेत्रातच काहीतरी करेन, मी आपलं डिग्री किंवा असं कोणतंही शिक्षण घेणार नाही, हा त्याचा हट्ट होता आणि त्याचा हट्ट हा त्याने आज खऱ्या अर्थाने सार्थ ठरवलेला आहे. कॉलेजचं म्हणतील तर कॉलेजला जाण्यासाठी किंवा त्याच्यासाठी लागणारी जी काही फी असेल किंवा जे काही साहित्य असेल ते गोळा करताना त्याला खूप कष्ट करावे लागले, कारण असलेली पैशाची चणचण आणि त्याही परिस्थितीत त्याने वेळोवेळी वेगवेगळ्या ठिकाणी कामं केली, कामं करून पैसे स्वतः कमवले. काही वेळेला वेळोवेळी त्याला काही काही साहित्य काही त्याच्या मित्रांनीही मदत केली, त्याच्यासोबत शिकणाऱ्या बऱ्याचशा त्याच्यासोबत शिकणाऱ्या मित्रांचाही त्याला घडवण्यात वाटा आहे, कारण त्यांनी जर साथ दिली नसती तर आजचा बाळा घडू शकला नसता. तर या प्रसंगी मी आवर्जून आमच्या सर्व मित्रपरिवाराचं, कुटुंबियांचं आणि एकंदरीत आमच्या सहभागात असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं व्यक्तिशः आभार मानेन की त्यामुळेच आजचं हे उत्तुंग व्यक्तिमत्व आपल्या जगासमोर आलेलं आहे.